तयारी तयारी मला वाटतं वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे आमच्या नेत्यांनी अमित भाई परवाले त्यांनी सांगितलेलं आहे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ही जी निवडणूक आहे ही महायुती म्हणून लढवणार आहोत तिन्ही पक्ष एकत्रित म्हणून लढवणार आहोत त्यामुळे यामध्ये कोणाच्याही मनामध्ये संदेश असता कामा नये की आम्ही वेगळ्या निवडणुका लढवणार आहोत आ, या बाबतीमध्ये अतिशय स्पष्टता आमच्यामध्ये आहे आणि एक वाक्यता आहे लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ विभागाने आक्षेप घेतला हे पैसे मला असं वाटतं की कोणती तुम्ही योजना आणा अर्थ खात्याकडून आक्षेप घेतला जात असतो त्यांचं कामच ते आहे पण ही योजना अतिशय आमच्या भगिनींसाठी महिलांसाठी ही अतिशय लोकप्रिय योजना म्हणण्यापेक्षा ती आवश्यक आहे आणि म्हणून मान्य शिंदेसाहेब असतील मान्य देवेंद्रजी असतील अजितदादांनी मी सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे या ज्या अफवा चाललेल्या आहेत योजना बंद पडेल का पैसे कमी पडतील ठणठणाच तिजोरीमध्ये काही झालं तरी ही योजना कधी बंद पडणार नाही ही आमची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे ही योजना सतत चालू राहील याच्यामध्ये कधी खंड पडणार नाही हे आश्वासन की हा शब्द मुख्यमंत्री महोदयाने दिलेला आहे देवेंद्रजीने दिला आहे आणि अजितदादांनी दिलेला आहे त्यामुळे उगाच कंड्या पिकवायच्या काहीतरी नरेटिव्ह सेट करायचं असं विरोधकांचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे मला वाटतं ते त्यात कुठेही वस्तुस्थिती किंवा सत्य सत्यला कुठेही त्यामध्ये नाही नाही आहे सगळ्याच विषयांवर सर्वकस चर्चा या ठिकाणी झालेली आहे काही ठिकाणी रस्त्यांची अवस्था वाईट आहे बिकट आहे पा। पा। पावसाळ्याचे दिवस आहे पाऊस खूप पडतो पा। आहे आणि त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे पण त्या ठिकाणी यावेळेला बघितलं असेल आपण की वार्षिक नियोजन सभेमध्ये आम्ही ऐंशी कोटी रुपये जास्त दिलेले आहेत गेल्या वेळेपेक्षा ग्रामीण रस्ते असतात ते माझ्याकडे आहेत त्यातूनही आम्ही मोठा निधी या ठिकाणी देऊ केलेला आहे पंचवीस पंधरा आहे त्यातून काही ठिकाणी त्या रस्ते दुरुस्तीसाठी रस्ते नवीन करण्यासाठी तोही निधी आता भरीव निधी मी नांदेड शहरासाठी या ठिकाणी दिलेला आहे ज्या ज्या ठिकाणी अतिशय तातडीचे कामं आहेत ते तात्काळ मी हाती यायला अधिकाऱ्या सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं काही ठिकाणी ब्रिज आहेत की शाळेतल्या मुलांना इथं जाता येत नाही तेसुद्धा तात्काळ मी या ठिकाणी आज मंजूर केलेले आहेत त्याचे कामाला लवकर सुरुवात होईल आपण मला वाटतं की नियोजन समितीमध्ये सर्वच पक्षाचे सदस्य म्हणजे मग भाजपचे आहे, आहेत शिवसेनेचे आहेत शिंदेसाहेबांचे अजितदादांचे आहेत सगळे ते तिघं यायला पाहिजे होते पण मला वाटतं की गेल्या दोन वर्षापासून मी इथे पालकमंत्री झालेलो आहे आधीचे सदस्य होते ते बदलायचे नंतर ही प्रोसेस आहे त्याला थोडा विलंब नक्की लागतो आहे पण काही ठिकाणी असं झालं की आपसातल्या कोणाला घ्यावं कोणाला नाही या आमदारांनी यादी दिली खासदारांनी रद्द केली खासदारांनी दिली आमदारांनी थोडा विरोध केला नावांमध्ये एक वाक्य तर झाली नाही आणि म्हणून काही ठिकाणी नावं यायची राहिलेले आहेत हे वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आता हा कार्यकाळ संपलेला आहे पुन्हा सरकार आलं तर त्यावेळेस निश्चित पुढच्या वेळेला आम्ही लवकर करतो आमच्या याद्या फायदा झालेल्या एकमत आहे तर सगळ्यांवर आताच त्या नवीन याद्या होतील या दोन चार दिवसामध्ये मंजूर होतील नरेंद्र मोदी यांनी कायद्याचा दुरुपयोग गुजरातमध्ये केला मला वाटतं या गोष्टी सगळ्या राजकीय आहेत राजकीय गोष्टींनी हेतूने प्रेरित होऊन काही लोकं मागच्या काळामध्ये काही गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे आता अमित भाई देशाच्या नंतरच्या दोन नंबरचे नेते म्हणून ओळखले जात आहेत आता त्यांना हद्दपार केलं होतं यांना हद्दपार केलं होतं आता अनेक लोक आहेत त्यांच्यावरही परिस्थिती आहे आणि इमर्जन्सीच्या काळामध्ये तर आम्हाला काँग्रेसने आमच्यावर काय काय कारवाई केल्या त्यात बिहारी वाजपेयी असतील अडवाणीजी असतील सगळ्याच सगळ्यांवर म्हणजे नितीन गडकरी असेल आज मंत्रिमंडळात असलेले सगळे लोक पण हे राजकीय देशाने हितूने प्रेरित होऊन सगळ्या कारवाई केलेल्या होत्या हे लोकांनी ओळखलेलं लो होतं आणि म्हणून लोकांनी पुन्हा आम्हाला एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी बहुमतात निवडून दिलेलं आहे गेले पंधरा वर्षातच होतील आम्हाला म्हणजे दहा वर्ष तर, तर कंटिन्यू झालेच मोदीजींना अजून पुढचे पाच वर्ष आमच्या आतामध्ये सध्या दिलेली आहे आणि म्हणून ह्या गोष्टीला म्हणण्याला काही अर्थ नाही आहे ते सगळे काम जे झालं होतं ते म्हणजे जी कारवाई झाली होती ते राजकीय हेतूने प्रेरित होऊन तत्कालीन सरकारने त्यावेळेला केलेली होती याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे त्यामुळे पवारसाहेब जे म्हणतात त्या गोष्टीमध्ये कुठेही अर् सत्यता किंवा त्या गोष्टीला काही कुठला अर्थ हा अजिबात नाही आहे नाही मला या बाबतीमध्ये तर काही माहीत नाही कुठले नेते आहेत कोण जायची तयारीत आहे याची कल्पना मला अजिबात नाही आहे पण मी सांगितलं आहे की निवडणुका डोळ्यासमोर आहेत तीन पक्षांची आमची युती आहे मजबूत अशी आमची युती आहे आम्ही तिघे एकत्रपणेच यावेळेला निवडणुका लढवत आहोत आणि त्यामुळे काही लोकांना वाटत नाही असेल की आपल्याला तिकीट मिळणार नाही आता इथे शिवसेनेलाच जागा आहे इथे राष्ट्रवादीची जागा आहे है। त्यामुळे काही प्रमाणामध्ये अगदी थोड्या प्रमाणात मोठ्यावर इतके लोकं इकडे तिकडे पळापळ पड़ सगळ्या पक्षामध्ये कळत सदस्य आपण केलं मला वाटतं की नियोजन समितीमध्ये सर्वच पक्षाचे सदस्य म्हणजे मग भाजपचे आहेत शिवसेनेचे आहेत शिंदेसाहेबांचे अजितदादांचे आहेत सगळे ते तिघं यायला पाहिजे होते पण मला वाटतं की गेल्या दोन वर्षापासून मी इथे पालकमंत्री झालेलो आहे आधीचे सदस्य होते ते बदलायचे नंतर ही प्रोसेस आहे त्याला थोडा विलंब नक्की लागतो आहे पण काही ठिकाणी असं झालं की आपसातल्या कोणाला घ्यावं कोणाला नाही या आमदारांनी यादी दिली खासदारांनी रद्द केली खासदारांनी दिली आमदारांनी थोडा विरोध केला नावांमध्ये एक वाक्य तर झाली नाही आणि म्हणून काही ठिकाणी नावं यायची राहिलेले आहेत हे वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आता हा कार्यकाळ संपलेला आहे मध्ये तुम्ही जे प्रश्न दिला इच्छुक आहात आता शंभर टक्के मी निवडणूक लढणार आणि काँग्रेस पक्षामुळेच निवडणूक मी लढणार जिल्हा नियोजन पालकमंत्र्यांना मी या ठिकाणी गुरुद्वाराला सचखंड गुरुद्वारा हे भारतातली काशी म्हणून ओळखलं जातं आणि त्या ठिकाणी लोकयुक्त अध्यक्ष द्यावा आणि कोर्टानंसुद्धा निर्देश दिले की इलेक्शन घेऊन अध्यक्ष न्यावा ते एक मागणी केली दुसरं चोपाळा येथील तिथेच केवळ केंद्र मंजूर झालेलं आहे आणि जागा बी उपलब्ध आहे ती जागा नाही का पशुवैद्यकीय दवाखान्याची त्या ठिकाणी ती जागा उपलब्ध करून द्यावी त्याचप्रमाणे गुरुद्वाराचा रस्ता गुरुद्वारा येते गुरुद्वाराकरता ते त्या ठिकाणी तेहतीस केंद्रीय तेहतीस केंद्र उपलब्ध आहे आणि ते कापूस मंडळाची जागा आहे ती जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून जाईल त्याप्रमाणेच नांदेड मोठ्या प्रमाणात ड्रेनेजचं लाईन झालेली आहे ड्रेनेज लाईन झालेली आहे पण ती ड्रेनेज लाईन सात आठ आध आठ फूट गेलेली आहे आणि त्याचा काळी माती वर आलेली आहे आणि लोकांना असं वाटत आहे की कसं काय आपण खेड्यात आहोत त्याकरता त्या ठिकाणी काही नियोजन लागलं नाही त्याकरतासुद्धा त्या निधीचं नियोजन लावून निधी उपलब्ध करून या प्रकरण प्रमुखांना के मागणी केलेली आहे नांदेड शहरामध्ये विविध भागामध्ये रस्त्याची दुर्व्यवस्था झाली आहे महापालिका प्रशासनाला याकडे लक्ष आहे महानगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष आहे काय सांगाल नाही माझं मत मा एवढंच आहे की बघा आता मोठ्या प्रमाणात नाही का ना ड्रेनेज लाईनचं मोठं अमृतून फार मोठं काम झालं आहे आणि त्याकरता शासनाकडून काही निधी महानगरपालिकेला दिला नाही आणि त्यानं स्व खर्चातून त्यानं तो एवढा मोठा करोडो रुपये लागणार तर आणि एवढा मोठा विकास या विकासाकरता ते निधी देऊ देणार नाही त्याकरता आपल्याला राजंतच काहीतरी उप नियोजन करून निधी आणावा लागेल कुठेतरी असं वाटते का सत्ताधारी नांदेडकरांना निधी न दिल्यामुळे सत्ताधारी निधी न दिल्यामुळे काय निधी आता रस्त्याच्या खट्ट्यासाठी ते निधी उपलब्ध करून देत नाही कुठेतरी भेटीच धरत आहेत हो सत्ताधारी लक्ष द्यायला पाहिजे आम्ही वारंवार नाही का आम्ही अपक्षातले उमेदवार असून वारंवार मागणी करत आहोत पण त्या मागणीकरताचं दुर्लक्ष मी आताच नाही का मिटिंगमध्ये सांगितलं साहेब मी मागल्या दोन वर्षापासून मला नाही का अल्पसंख्या निधी असो दलित वस्ती निधी असो तांडा वस्ती निधी असो या मूलभूत निधी असो या दोन वर्षात नाही का एक रुपया निधी दिला नाही आता जाता जाता तरी तुम्ही नाही का आम्हाला निधी द्यावा अशी प्रामुख्यानं मागणी केलेली आहे